नमस्कार मित्रांनो, तर आज आहे आमची भावई. तर आता आम्ही आता जात आहे देवळात. तर भावई म्हणजे काय की लावणीक सुरुवात करूच्या आधी भावई करूक लागता. पूर्वीपासूनच पद्धत आहे की लावणीक सुरुवात करूच्या आधी भावई करायची, त्याच्यानंतरच मग लावणीक सुरुवात करायची. तुम्ही खंय पण विचारलास ना तुम्ही लावणीक सुरुवात कधी करणार, तर लोक हेच सांगणार की भावई झाल्याशिवाय आम्ही लावणीक सुरुवात करत नाही. तर आधी पहिला आपण नैवेद्य तयार करूया आणि मग देवाला नैवेद्य दाखवूया. हे बघा, नैवेद्य तयार झालेला आहे. तर आता आपण जाऊया देवळात. नैवेद्य वाढल्यानंतर ते खायचा नैवेद्य आणि मग आपल्याला जायचं आहे थंय. ते बघा थंय जायचं आहे. थंय जायच्या आधी आपण आधी पहिला थोडासा तरवा काढूया, एक पेंडी तरी. हे बघा, एक पेंडी तरी तरवा हवाच. तर आता आम्ही तिथं येऊन पोचला आहे. तर आधी पहिले साफसफाई करतायत. जसं आपण आपल्या मळीत नांगरताव ना तसा तिथं कुदळ्यान फक्त खणूच आहे फक्त इथं. त्यात छोटीशी मळीसारखा करणार आणि मग तिथं खणणार. हे बघा इथं खणतायत. आता इथं चिखल करतील. हे बघा पाणी वतल्यानी जशी आपण चिखल करतो आपल्या मळीत तशीच इथं चिखल केलेली आहे सेम. हे बघा चिखल झालेला आहे आता. आता इथं आपण बांधावर जसा चिखल घालताव तसा चिखल घातला नाही. हे बघा तसा घालतायत बघा. हे बघा हे असा चिखल घातला नाही आणि छोटीशी मळी तयार केला नाही तिथं. तर आवालाक सुरुवात केला नाही. तर हेका म्हणतात भावई. ही भावई सगळीकडे असता. ही भावई केल्याशिवाय कोणच लावणीक सुरुवात करत नाही. तर त्या झाल्यानंतर आता आपण नैवेद्य खायचा. त्याच्यानंतर ही पद्धत पूर्ण झाली. त्याच्यानंतर आपली उद्यापासून लावणीला सुरुवात. तर चला बाय बाय.